नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण हलवाई स्टाईल अगदी मजेदार आणि रसरशीत अशी बालुशाहीची रेसिपी बघणार आहोत. बालुशाही बनवताना बऱ्याचदा काय होतं की ती कडकच होते किंवा त्यामध्ये पाक मुरत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी परफेक्ट बालुशाही बनवण्याकरता काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक शेअर केलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार आणि रसरशीत बालुशाहीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर ही बालुशाही बनवण्याकरता सगळ्यात पहिले मी अडीचशे ग्रॅम मैदा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर, त्याबरोबरच चिमूटभर मीठ, पाव वाटी दही आणि तीन ते चार चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे पीठ अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. पाणी अगदी लागता लागताच यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पीठ जर या ठिकाणी पातळ झालं तर काय होतं की बालुशाही तळल्यानंतर अगदी घट्टसर होऊन येते, म्हणजे त्यामध्ये लेयर्स हे पडत नाहीत. तर या ठिकाणी पीठ आपल्याला अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बालुशाहीसाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. पाकासाठी मी अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, म्हणजे वाट्यांमध्ये म्हणाल तर दोन वाट्या साखर, एक वाटी पाणी, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडासा फूड कलर यामध्ये मी घालणार आहे. पाच ते सहा मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर आपण हा पाक उकळवून घेणार आहोत. अगदी एकतारी पाक आपल्याला या ठिकाणी करायचा नाही, तर फक्त चिकटसर असा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर साधारणतः या ठिकाणी मी पाच ते सहा मिनिटापर्यंत हा पाक उकळवून घेतला आहे. पाच ते सहा मिनिटानंतर हा पाक आपण थोडासा चेक करून घेणार आहोत. चेक करण्यासाठी मी हा पाक थोडासा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी थोडासा चिकटसर असा पाक या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि पाक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर बालुशाहीचं पीठ अगदी व्यवस्थितपणे भिजून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. तर आता हाताच्या मदतीने याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे एकावर एक लेयर्स देऊन घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा याला फोल्ड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे लेयर्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता चाकूच्या मदतीने याला मी कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या भागांमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पिठाला अगदी छानपैकी लेयर्स आलेले आहेत. तर आता आपल्याला या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यापासून आपल्याला बालुशाही तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व बालुशाही मी तयार करून घेतली आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल अगदी व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता ही बालुशाही आपल्याला तळून घ्यायची आहे.
बालुशाही तळताना गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी कमीच ठेवायची आहे. बालुशाही तळताना जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर काय होईल की ती बालुशाही बाहेरच्या बाजूने तळल्या जाईल पण आतमधून मात्र कच्ची राहील. त्यामुळे आपल्याला बालुशाही तळताना नेहमी ती कमी गॅसवरच तळायची आहे. साधारणतः सात ते आठ मिनिट तळल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या बालुशाहीला अगदी छानपैकी गोल्डन ब्राऊन रंग या ठिकाणी आलेला आहे. तर आता ही बालुशाही आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व बालुशाही मी तळून तयार केलेल्या आहेत. आता ह्या तळून तयार झालेल्या बालुशाही आपल्याला पाकामध्ये घालायच्या आहेत. तर दोन्हीही बाजूंनी पाच पाच मिनिटापर्यंत ही बालुशाही आपल्याला पाकामध्ये भिजवून घ्यायची आहेत. साधारणतः दहा मिनिटे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी अगदी रसरशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची ट्रिक यामध्ये ही होती की पीठ आपल्याला अगदी घट्टसर मळायचं असतं, त्यामुळे बालुशाहीला अगदी छानपैकी लेयर्स येतात आणि लेयर्स आल्यामुळे काय होतं की पाक त्यामध्ये अगदी छानपैकी मुरायला मदत होते. तर मित्रांनो, या ठिकाणी अगदी मजेदार आणि रसरशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.